CBSE state board नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.
या हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्माच्या रक्षणासाठी, हिंदू मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराजाची भगवी पताका छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात काही मोजक्या घराण्यांनी खांद्यावरती घेतली. त्यामध्ये अग्रेसर असणारं घराणं हे होळकर घराणं आणि त्यांच्या या वारसा चालवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे 300वं वर्ष आहे. 31 मेला पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती आहे. देशभर, राज्यभर सरकारच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आणि अहिल्या भक्तांच्या माध्यमातून हे जयंतीचं वर्ष मोठ्या प्रमाणात साजरं केलं जात आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. परंतु 2-3 दिवसापूर्वी माननीय संभाजीराजे यांनी 31 मे अल्टिमेटम देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवा अशा पद्धतीचं एक पत्र दिलेलं आहे आणि ते पत्र व्हायरल झालेलं आहे. 31 मेच तारीख देण्याचं कारण काय आहे असा प्रश्न माझ्यासारख्या अन्य हजारो लाखो अहिल्या भक्तांना पडलेला आहे. मुळामध्ये वाघ्याचा पुतळा हटवण्याचा प्रयत्न 2012ला संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून झाला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या लॉन्चिंगमध्ये जे संभाजी ब्रिगेड पुढं असतं त्यांनी तो प्रयत्न केला होता. परंतु तेव्हा या होळकर भक्तांनी विरोध केल्याच्या नंतर पुन्हा तो पुतळा तिथं बसवण्यात आला होता. परंतु आता मी सातत्यानं चर्चा बघतोय, काली काही लोकांच्या चर्चा मी आपल्या मीडियामध्ये बघितल्या की ते कपोकल्पित आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्यासाठी बसवलेलं आहे असे हे ब्रिगेडी बोलत आहेत. शरद पवारांना पाहिजे तशा पद्धतीचं राजकारण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची मोडतोड करणं, त्यांना पाहिजे तसा इतिहास पुढं आणणं आणि एखादा वाद निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे ब्रिगेडी लोक सातत्यानं प्रयत्न करत राहत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना, काल तुम्हाला काही जे इतिहास संशोधक आहेत, मी काही इतिहास संशोधक नाही आहे, परंतु संजय सोनावणी साहेब यांनी सविस्तरपणे या विषयाची माहिती मीडियाच्या समोर दिलेली आहे. त्यातला एक विषय मला आपल्या समोर आणणं अत्यंत महत्वाचं आहे की 1678 साली शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला होता आणि तेव्हा परतताना त्यांनी कर्नाटकातील गदग प्रांतातील बेलवडी येथील गडीला वेढा घातला होता. हे काम त्यांनी सखोजी गायकवाड नावाचे त्यांचे जे सरदार होते त्यांच्याकरवी सोपवले होते आणि तो विषय त्यांनी या विषयामध्ये ती गडी ताब्यात घेतली होती. ठाणेदार येसाजी प्रभू देसाई या लढाईमध्ये मारले गेले आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत मल्लाबाई, त्यांनी लढाई सुरू ठेवली. पुढं त्यांनी शिवराय महाराजांच्या बरोबर तह केला आणि शिवाजी महाराजांनी त्यांचं राज्य त्यांना परत दिलं आणि सावित्रीबाई त्यांना किताब दिला. या मल्लाबाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या सन्मानार्थ काही पाषाण शिल्प त्या भागामध्ये तयार केली होती, अनेक ठिकाणी केलेले आहेत मंदिराच्या बाहेर. तर त्यातलं एक आहे शिल्प धारवाडच्या उत्तरेत असलेल्या यादवाड नावाच्या खेड्यात मारुतीच्या दक्षिणाभिमुख देवळाच्या पश्चिमेस असून त्याची उंची 3 फूट, रुंदी 2.5 फूट आहे. शिल्पाचे दोन भाग आहेत. खालच्या भागामध्ये छत्रपती शिवराय मांडीवर बसलेले आहेत आणि शिल्पाच्या वरच्या भागात घोड्यावर स्वार झालेले छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे आणि या शिल्पासोबत शिवरायांच्या सोबत चाललेला एक कुत्रा दाखवलेला आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना हे शिल्प तयार केलेलं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबरोबर या कुत्र्याचा संबंध आहे हे तेव्हाही निदर्शनास येतंय. दुसरा विषय, Satara जिल्ह्यात माऊली संगम नावाचं गाव आहे आणि तिथं छत्रपती शिवरायांचे नातू शाहू महाराज त्यांच्या तिथं एक वाघ्यासारखी दिसणारी खांड्या नावाच्या कुत्र्याची समाधी आहे. म्हणजे तुम्ही जी प्रकरणं वाद काढण्याच्यासाठी दृष्टिकोनातून पुढे आणताय, आता मग होळकरांचा काय संबंध? अरे बाबानो, होळकरांचा दोन बाबतीमध्ये संबंध आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शिवचरित्र आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांचे गुरुजी कृष्णाजी केळुसकर गुरुजी यांनी ते शिवचरित्राच्या प्रती अनेक भाषेत भाषांतर केलं आणि जगामध्ये त्यांना अनेक देशामध्ये त्या शिवचरित्राच्या प्रती पाठवायच्या होत्या. त्यांनी कर्ज काढलं, सोनं नाणं गहाण ठेवलं आणि मग ते शिवचरित्राच्या प्रती त्यांचं कर्ज फिटत नव्हतं, त्या प्रती खपत नव्हत्या. तेव्हा केळुसकर गुरुजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब हे दोघं डोक्यावरती पुस्तक घेऊन त्या काळात फिरून विकायचे, तेवढा रिस्पॉन्स मिळत नव्हता. या महाराष्ट्रातल्या सगळ्या राजा महाराजांना तत्कालीन ते भेटले आणि शिवचरित्राच्या प्रती ह्या बाहेरच्या देशामध्ये इतर भाषामध्ये अनुवादित करून त्या पाठवायच्या आहेत, तुम्ही आम्हाला मदत द्या. मदत कुणी दिली नाही. हे शेवटी गेले इंदोरला. इंदोरच्या होळकरांनी तेव्हा जे गादीवरती होते त्यांनी या सगळ्या प्रती विकत घेतल्या, त्याचे सगळे पैसे दिले आणि त्यांच्याबरोबर त्यांचा शिपाई पाठवून त्यांना इकडे पाठवलं. नंबर 1. नंबर 2, वाघ्या पुतळ्याच्या बाबतीमधला जो इतिहास आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्याची आवश्यकता होती आणि तेव्हा एक जीर्णोद्धार समिती गठीत झाली आणि जीर्णोद्धार समिती इथल्या सगळ्या राजा महाराजांना भेटत होती ना की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करायचा आहे, मग का नाही तुम्ही केला? का नाही तुम्ही त्यांना रिस्पॉन्स दिला? त्यांना इंदोरला जाण्याची काय वेळ आली? इंदोरला तेव्हा तिसरे तुकोजी होळकर गादीवरती होते आणि जेव्हा ही समिती इंदोरला गेली तेव्हा त्यांचा कुत्र्याचं निधन झालं होतं. आणि आम्ही खंडोबाचे भक्त आहोत, खंडोबाचं वाहन कुत्रा आहे, श्री गुरुदेव दत्ताचं वाहन कुत्रा आहे आणि आम्ही कुत्र्याला देवापेक्षा कमी मानत नाही. होळकरांनी सुतक पाळलं होतं, त्यांनी निरोप दिला की वाघ्या आमच्या लाडक्या कुत्र्याचं निधन झालंय, आम्ही सुतकात आहोत, आम्ही सुतकानंतर तुम्हाला भेटतो. समिती इतक्या लांबून गेली होती, त्यांना कोणी मदत करत नव्हतं, ती लोक तिथं थांबली. सुतक झाल्यानंतर ती भेटली राजांना, राजांनी त्यांना दिलगिरी व्यक्त केली, पण आमचा कुत्रा वारल्यामुळं आम्ही सगळे सुतकात होतो, बोला काय विषय आहे? मग त्यांनी सांगितलं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं जीर्णोद्धार करणारी समिती आहोत आणि आम्हाला तुमच्याकडून मदत हवी आहे. आणि ते सांगताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक लाडका वाघ्या कुत्रा होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर त्याने स्वतःला अग्नीत झोकून दिलं, ही कहाणी पण त्यांना सांगितली. होळकरांनी त्या काळचे 5000 रुपये हे या जीर्णोद्धार समितीला दिले आणि त्यांना विनंती केली की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करत असताना त्यांच्या वाघ्या कुत्र्याची समाधी पण तिथं करा. हा भावनिक संबंध या सगळ्या विषयामध्ये आहे आणि त्यामुळं सातत्यानं उकरून वाद काढणं हे अजिबात बरोबर नाही आहे. सरकारला माझी विनंती आहे, सरकारनं या विषयामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे. यामध्ये एखादी समिती गठीत करा, हे वाघ्या कुत्र्याच्या इतिहासाच्या बाबतीमध्ये संशोधन करा. कोणीतरी ब्रिगेडे म्हणतात आणि त्यांना पाहिजे तसा इतिहास तोडमोड करून निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत, तर ते अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. काल एका चर्चेमध्ये तो एक ब्रिगेडियर आहे संभाजी ब्रिगेडचा, तो म्हणतो की लक्ष्मण हाकेंना तुम्ही होळकरांचा अपमान करता, होळकर इंग्रजांना भ्यायला. अरे हरामी माणसा, होळकरांचं रक्त भिणारं नाही आहे. या देशामध्ये इंग्रजांना 25 वेळा हरवणारा यशवंतराव होळकर होता. तू भडव्या काही बोलतो मीडियामध्ये होळकरांच्या बाबतीमध्ये, हे असलं खपवून घेणार नाही. आणि होळकराची अवलाद ही समोरासमोर लढाई करणारी आहे. होळकरांनी अखंड देशामध्ये ते काम केलेलं आहे, देशासाठी काम केलं आहे. जी राष्ट्रपती भवन आहे ते होळकरांच्या जमिनीमध्ये आहे. रायसोनी नावाचं जे गाव आहे होळकरांचं, ते देशासाठी दान देणार हे कुटुंब आहे. जेव्हा रेल्वे या देशामध्ये पहिल्यांदा आली, त्या रेल्वेला सगळं पत पुरवठा करणारं हे होळकर घराणं आहे. पहिल्यांदा रेल्वे हत्तीनं ओढली जायची, ते हत्ती होळकरांनी दिलेले आहेत. एक ना अनेक विषय आहेत. या देशामधल्या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार त्यांनी केलेला आहे. मग कोणीतरी येता आणि तुम्ही राजकारणासाठी बोलता, हे अजिबात खपवून घेतला जाणार नाही. आणि तुम्ही म्हणत असाल आम्ही दादागिरी करू, आम्हाला पाहिजे तसं करू, आम्ही म्हणतोय तेच महाराष्ट्रामध्ये घडल. ह्या महाराष्ट्रात तसा सोपा राहिलेला नाही. पवारांना पाहिजे तसं इतिहासाची मोडतोड करणाऱ्या अवलादींना मला सांगायचं आहे, तुम्ही असल्या भानगडीत पडू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा सातत्यानं अपमान ही लोक करतायत.
छत्रपती शिवाजी महाराजांची उंची सातत्यानं कमी करण्याचा प्रयत्न ही लोक करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांना एका समाजामध्ये अडकवण्याचं महापाप ही लोक सातत्यानं करतायत. आणि त्यामुळं महाराज जर असते तर ह्यांच्या कंबाड्यात लाता घालून त्यांना गडकोट करून टाकला असता, त्यांचा कडेलोट करून टाकला असता.
सातत्याने तुम्ही शरद पवारांचं नाव घेताय, मागणी खरं तर संभाजीराजे छत्रपती यांनी केली.
अरे हे सगळं नीट प्लॅनिंग समजून सांगा. संभाजीराजेंना पण या सगळ्या इतिहासात जाण्याची आवश्यकता आहे. राजश्री शाहू महाराजांची चुलत बहीण ही होळकर घराण्यामध्ये दिली होती, हे नातं तुम्ही विसरताय का? अहिल्यादेवीच्या 31 मेच्या जयंतीचंच तुम्ही कारण काय ह्याचं षडयंत्र मला सांगा ना. तुम्ही अगोदरचं द्या, नंतरचं द्या, 31 मेच तारीख ही अशी दिलेली नाही. हे ब्रिगेडेंच्या डोक्यातला हा किडा आहे, जो किडा जातीवादाचा वळवळतोय ना, त्या लोकांनी हे सगळं प्रकरण केलेलं आहे. त्यामुळं हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. होळकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती जे काम केलेलं आहे, जे इतिहासामध्ये काम आहे, भगवी पताका अटके पार झेंडा फडकवणारे मराठे, तो मल्हारराव होळकर होता. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये तुम्ही आम्हाला काय शिकवण्याची आवश्यकता नाही. 18 पगड जातीचं 12 बलुतेदारांचं नेतृत्व छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि त्यांच्या सरदारांमध्ये हे सगळे महापुरुष होते. अरे वीर शिवा काशिदासारखा नाभिक समाजाचा एक तरुण सरदार पुढे मृत्यू दिसतोय तरी म्हणतोय मी पालखीत बसतो आणि बोलताना म्हणतोय छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मी जन्माला आलो नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मला मरण येतंय, याच्यापेक्षा मला माझ्या आयुष्यामध्ये दुसरा कुठला आनंदाचा क्षण नाही. त्याच्यावरती तुम्ही बोलत नाही. होता जीवा म्हणून वाचला शिवा, जीवा महालेंचं स्मारक व्हावं यावरती हे ब्रिगेड बोलत नाहीत. त्यांना औरंगजेबाची कबर चालतीये पण वाघ्या कुत्र्याचा पुतळा नको. काय राजकारण आहे, कसलं राजकारण आहे? औरंगजेबाच्या कबरीबाबत त्यांनी स्टेटमेंट दिलाय की त्याचा वाद करू नका, ती कबर पाहिजे. म्हणजे तुमचं किती घाणेरडं काम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि त्याला जशाच तसं उत्तर देण्याचं काम आम्ही सगळी लोक करू.
वाघ्या कुत्र्याची कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही आहे. वाघ्या कुत्र्या संदर्भात
हे बघा, वाघ्या कुत्र्याच्या बाबतीमध्ये तुम्ही संजय सोनवणे साहेबांना भेटा. मी त्यांची काल मुलाखत ऐकली. त्यांनी पार विदेशी जे इतिहास संशोधक आहेत त्यांनी सुद्धा 1832ला त्या वाघ्या समाधीची नोंद आहे असं लिहिलंय. वन साइड तुम्ही ऐकू नका कुणी. संजय सोनवणीच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करा. जो माणूस या सगळ्या विषयाचा अभ्यासक आहे आणि तो निरपेक्षपणे काम करणारा माणूस आहे, ते स्वतः या उपोषणाला बसले होते मागं. एखादा इतिहास संशोधक जेव्हा तुमच्या पुढे 5 पुरावे त्यांनी दिलेत, काल तुम्ही ऐकून घ्या, माझ्या काय ते सगळी नावं लक्षात नाहीत, पण 5 इतिहास पुरावे त्यांनी दिलेले आहेत. आणि हे तर मी तुम्हाला सांगितलं ना, छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना जी शिल्प बनवली त्यामध्ये कुत्रा दाखवलाय, म्हणजे त्यांचा संबंध आहे. इकडं शाहू महाराजांनी त्यांच्या तिथं समाधी बसवलेल्या माऊली संगमला Satara जिल्ह्यामध्ये खांड्या कुत्र्याची, तर त्यामुळं याच्यावरती वाद का परत तयार केलाय? 2012ला तयार झाला तो, आता 2025ला वाद निर्माण करण्याची गरज काय? याचं उत्तर द्या ना.
सध्या वाघ्या कुत्र्याचे जे पुतळा आहे त्या ठिकाणी पुतळाबाई सरकार पुतळाबाई सरकार यांची समाधी होती आणि त्या समाधीच्या वरती हा वाघ्या पुतळ्याचा जो पुतळा आहे तो बसवण्यात आलेला आहे, त्यामुळे तो वाद आहे.
कशाचा?
छत्रपती शिवाजी महाराजांची उंची.
अरे बाबानो, याच्या अगोदर काय इतिहास तज्ञ होते का नव्हते? शिवभक्त होते का नव्हते? हे ब्रिगेड आल्याच्या नंतरच असले विषय का पुढे येत आहेत? हा पुतळा काय आत्ता बसवलाय का वाघ्याचा? इथं काय महाराष्ट्रात लोक होती का नव्हती? छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती जीवापाड प्रेम करणारा हे महाराष्ट्र राज्य आहे, हे हिंदुस्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती जीवापाड प्रेम करतं. आताच तुम्हाला उंची खाली आणि वर झाली हे कसं काय कळालं? हे सगळा राजकारणाचा भाग आहे. जशा पाहिजे तसं सोयीनं जात बघून तशा पद्धतीनं पुढं करायचं. आता धनगर आणि मराठाचा वाद मोठ्या प्रमाणात लागला पाहिजे आणि मग त्याचा राजकीय फायदा काहीतरी उचलायचा, अशा दृष्टिकोनातून ह्या संघटना प्रयत्न करतायत. तर आता ह्या संघटनांना लोकांनी पूर्णपणे ओळखलेलं आहे.
रायगड प्राधिकरणावरतून सुद्धा छत्रपती संभाजीराजांना हटवावे अशी मागणी आता पुढे होते. तुमचा
हे बघा, मी त्यांना संभाजीराजेंच्या बाबतीमध्ये हेच बोलतोय की त्यांनी अत्यंत समयसूचकतेनं वागणं आवश्यक आहे. त्यांनी वाघ्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये जो इतिहास आहे त्याचं नीटपणे व्यवस्थितपणे अभ्यास करून याच्यावरती स्टेटमेंट देण्याची आवश्यकता आहे. आणि धनगर समाज हा पूर्णपणे पहिल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर होता. आज ही रायगडावरती गेला तर तुम्हाला ज्या झोपड्या दिसतात त्या सगळ्या धनगर समाजाच्या आहेत. तुम्ही असं करू नका. चुकीच्या पद्धतीनं या लोकांच्या मध्ये विष पेरण्यासारखा प्रयत्न ह्या ज्या संघटना करतायत त्याला खतपाणी तुम्ही घालू नका. हा मग काय प्रकार आहे? आता तुम्ही सगळ्या सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये बघा, सगळी लोक अहिल्या भक्त आणि होळकर शाहीला मानणारी सगळी लोक, ती काय धनगरच नाहीत, सगळ्या लोकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात उद्रेक झालेला आहे. हे बघा, मी त्या विषयामध्ये पडत नाहीत, पण त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी व्यवस्थितपणे स्पष्ट आणि स्वच्छ भूमिका या सगळ्या विषयामध्ये घेण्याची आवश्यकता आहे.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502.